तुमची प्रेग्नन्सी उन्हाळ्यामध्ये असेल तर अशा वेळी तुमचे कपडे हे सैलसर असायला हवेत, कॉटनचे असायला हवेत, ब्रिदेबल असायला हवेत आणि हलक्या रंगाचे असायला हवेत, ज्यामुळे उन्हाचा त्रास, घामाचा त्रास तुम्हाला होणार नाही. त्वचेवरती खूप जास्त खाज येणं किंवा घामोळे येणं यासारख्या गोष्टी होणार नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला स्पेशली तुमच्या हायड्रेशनकडे थोडं जास्त लक्ष देण्याची गरज असते. या दरम्यान तुम्हाला एक वेळ कमी खाल्लं तुम्ही तरी चालणार आहे, परंतु तुम्हाला भरपूर असं पाणी आणि लिक्विड डाएट घेणं गरजेचं आहे. स्पेशली नारळ पाणी, कोकम सरबत, लिंबू सरबत, ताक आहे, दही आहे किंवा वेगवेगळ्या फळांचे ज्युसेस आहेत, हे तुम्हाला तुमच्या आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये समाविष्ट करायचे आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे शरीराला नॅचरली थंडावा देणारे जे काही पदार्थ आहेत तर त्यांचा तुम्हाला भरपूर तुमच्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसं की पुदिना आहे, कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे, खूप साऱ्या भाज्या आहेत, वेगवेगळी फळं आहेत किंवा सब्जा आहे, आणखी बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, ऊसाचा रस झाला, तर अशा ज्या गोष्टी आहेत हे तुमच्या आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये यायला हव्यात. उन्हाळ्यामध्ये तुमचं शरीर थंड राहावं, पचन उत्तम राहावं किंवा तुम्हाला भूक छान लागावी यासाठी दररोज दुपारी तुम्हाला एक वाटी दही हे जरूर खायचं आहे. दही तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ताकाचा समावेश करू शकता. ताकामध्ये थोडासा पुदिना, कोथिंबीर आणि जिरे पावडर टाकून तुम्ही ते ताक घेऊ शकता किंवा तुम्ही लस्सी सुद्धा घेऊ शकता. या दरम्यान तुम्हाला खूप जास्त घाम येईल, खूप जास्त थकवा वाटेल, एक्झर्शन होईल, असं कोणत्याही प्रकारचं काम किंवा एक्सरसाइज करणं किंवा असं कोणत्याही गोष्टी करणं शक्यतो टाळायचं आहे.